आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विदर्भाला ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अशी झालर लाभलेली आहे, एक वारसा लाभलेला आहे, संपदा लाभलेली आहे. आपण जर पाहिलं रामटेक पासून तर बुलढाण्यापर्यंतची जे काही वेगवेगळी ठिकाणं आहे अति प्राचीन आपल्याला दिसून येईल. मग कौंडण्यपूर असो किंवा मग लोणार सरोवर असो किंवा त्या ठिकाणी असलेलं जे महादेवाचं मंदिर आहे किंवा मग इकडं दाभडीचं मंदिर आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक असे हेमाडपंथी शैलीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. ठिकठिकाणी वेगवेगळी अधिष्ठानं आहेत. मग आपल्या यवतमाळ जिल्ह्याला लागूनच असलेलं एक रेणुका मातेचं जे आहे, म्हणजे माहूरचं जे आहे, समजा ते नांदेड जिल्ह्यामध्ये येते, तरी पण या जिल्ह्याला जवळपास असलेली जे काही ठिकाणं आहे अत्यंत महत्वाची, प्राचीन आणि आध्यात्मिक, त्याला वलय लाभलेलं, प्राचीन वैभव लाभलेले अशी संस्थानं आहेत. आज आपण अशाच ठिकाणी आहोत. मानोरा तालुक्यातील डोंगरगाव अभयखेडा या ठिकाणचं हे अधिष्ठान आहे आदिशक्ती मातेचं.
एक छोटासा पर्वत देखील आहे. मंदिरच हे स्वयंभू पद्धतीचं मंदिर आहे आणि टेकड्यावर आहे. आपण पाहू शकता दूरदूरपर्यंत सुंदर नयनरम्य दृश्य या मंदिराच्या वरच्या बाजूने आपण पाहू शकता. विशेष करून पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्याच्या दिवसामध्ये देखील या ठिकाणचं वातावरण अगदी मनोरम असं असते. गावाच्या एका बाजूला या मंदिराचं अधिष्ठान आहे. खालून आल्यानंतर आपण ह्या पायऱ्या तिथून आपल्याला चढायच्या आहे. जवळपास 50-75 पायऱ्या असतील. मंदिराच्या पायऱ्या आपण जेव्हा चढून येतो, सर्वप्रथम हे आदिदेव गणेशाचं हे अधिष्ठान आहे या ठिकाणी. आणि गणेश मंदिराच्या अगदी पुढेच हे हनुमंताचं देखील अधिष्ठान आहे. एक अधिष्ठान या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील. हे जे दगड आपण पाहत आहात हे साक्ष देत आहे की या मंदिराचं वैभव किती प्राचीन आहे. या ठिकाणी या दगडावर कोरलेल्या मूर्त्या ज्या आपण पाहतो पारंपरिक अशा हेमाडपंथी शैली मंदिरावर त्याच पद्धतीचे आहे.
मुख्य अधिष्ठानापुढील हे सभागृह आणि खुला परिसर आहे. मुख्य मंदिराच्या बाहेर बाजूला, मंदिराच्या मागील बाजूला आल्यानंतर या पद्धतीचा हा परिसर आहे आणि एका माळाच्या खालच्या टप्प्यामध्येच या मंदिराचं अधिष्ठान आहे हे दिसून येतं. विशेष आहे की या ठिकाणचं हे अधिष्ठान आहे तर नवीन विवाहित झालेले कुटुंब सहपरिवार इथं दर्शनाला देखील येत असतात. ही दीपमाला आपण पाहतो. जुन्या पद्धतीचे जे अधिष्ठान असतात, मंदिरे असतात प्राचीन काळाची, त्या ठिकाणी असलेली दीपमाळा याच पद्धतीनं असते. आणि मंदिराचं बांधकाम देखील आपण पाहू शकता. प्राचीन पद्धतीचं हे मंदिर आहे. हा अत्यंत जुना सभामंडप आहे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या समोरील. सध्या याचा रंगरंगोटी करण्यात आलेली आहे, कारण की प्राचीन मंदिर होतं. आता याला थोडंसं रंगरंगोटी करून अत्यंत सुस्थितीमध्ये आहे. या ठिकाणचं हे जे खांब आहे हे आधी दगडी कामातीलच हे काम आहे. आता याला थोडंसं रंगरंगोटी झालेली आहे. यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्त्या ज्या आहेत हे उत्कीर्ण करण्यात आलेले आहे. अत्यंत नक्षीदार हे खांब आहेत. हा मंदिराचा मुख्य भाग आहे. या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये गेल्यानंतर ही नक्षीकाम असलेली ही प्राचीन शिला इथं आहेत. मुख्य गर्भगृहाच्या हे दारावर आपण पाहू शका, जे द्वार आहे त्यावर किती सुंदर असं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. अधिष्ठानाचं एक स्वरूप आपण मंदिरातील हे आदिशक्तीचं अधिष्ठान आहे.
नाव विठ्ठल महाराज चौधरी.
आणि हे मंदिर किती जुनं आहे?
हे जुनं पुष्कळ दिवसाचं आहे, आजोबा पंजोबापासून चालू आहे.
वडिलोपार्जित पिढी जात हे तुम्ही सेवा करता.
वडोली पारखेपासून पिढी जात चालू आहे सेवा.
या ठिकाणी उत्सव कोणकोणते होतात?
उत्सव होता चैत्र नवरात्र, आपलं अश्विनी नवरात्र, अकरपक्ष दसरा मोठा कार्यक्रम होते.
हो.
भाविक भक्त पुष्कळ येतात तिथे. नवरात्र सकाळी 6ला शाळेला आरती होते. 3 ते 4 हजार लोक आरतीला राहते. 9 दिवस अन्नदान चालते, चहा पाणी सर्व व्यवस्थित राहते. त्याच्यानंतर कार्यक्रम नवरात्र झाला, दसरा झाला, 1 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत माहूर पालखी पद्धत सोहळा राहते, दिंडी पद्धत सोहळा. तर 25 वर्ष झाले पालखीला.
पालखीला म्हणजे इथून माहूरला जात.
इथून माहूरला. तर यावर्षी रुपये वर्ष केलेलं आहे.
हो.
आणि पालखी झाल्यानंतर चैत्र जे नवरात्र येतात, रामनवमी, गुढीपाडवा ते रामनवमी, चैत्र देवी नामावलीचं पारायण राहते. आणि पुन्हा सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, 9 दिवस कार्यक्रम चालतात. हे अन्नदाते जे जेवण घेतलेले आहे हे लोकांना वाटून घेतलेले आहे. 3 कार्यक्रमानंतर मंगळवारी आरती राहते.
आरती राहते. म्हणजे काही कार्यक्रम असतात लोकवर्गणीतून.
लोकवर्गणी.
या परिसरातच नव्हे, पंचक्रोशीतच नव्हे, तर या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणचं, या अधिष्ठानाचं एक आगळं वेगळं असं श्रद्धास्थान आहे. संपूर्ण 12 महिने जे काही देवीचे अधिष्ठान असतात, चैत्र Navratri आहे, शारदीय Navratri आहे, गुप्त Navratri आहे, अशा पद्धतीचे जे काही उत्सव आहेत ते या पारंपरिक उत्सव या ठिकाणी होत असतात. अत्यंत मनोरम असं ठिकाण आहे. या ठिकाणची देखभाल हरिभक्तपरायण भागवताचार्य, प्रसिद्ध भागवताचार्य देखील आहेत विशाल महाराज चौधरी आणि त्यांचे बंधू हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज, हे दोघंही या मंदिराची वडिलोपार्जित म्हणजे ते पिढी जात कितवी पिढी आहे त्यांची सेवा करणाऱ्यामध्ये या मंदिराचे, या अधिष्ठानाचं हे त्यांनाही माहित नाही. यावरून या मंदिराचं प्राचीनता आपल्याला लक्षात येईल. तसंही आपण या ठिकाणचं जे मुख्य गर्भार गृह आहे समजा मंदिराचं, त्या ठिकाणी असलेलं जे काही खांब आहेत जुन्या पद्धतीचे, त्यावर असलेले नक्षीकाम त्याचं साक्षी देतात की त्याचं वैभव आणि त्याची प्राचीनता किती आहे. या ठिकाणी असलेलं हे अधिष्ठान या परिसरातील नव्हे तर या प्रांताचं एक आगळं वेगळं असं ठिकाण आहे. याकडे मोठ्या म्हणजे विशेष करून शासन दरबारी याची दखल घेणे गरजेचे आहे. या ठिकाणचा विकास देखील होणे गरजेचं आहे, जेणेकरून याला जी काही आध्यात्मिक झालर भेटलेली आहे, एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, त्याचं पुढच्या पिढीपर्यंत त्या गोष्टीला आपल्याला पोहोचवणं देखील एक सोयीचं होईल, सोपे होईल.
या ठिकाणी यायला काहीच हरकत नाही. शालेय सहल म्हणा किंवा अभ्यास दौरा म्हणा की मुलांना जे प्राचीन एक ठिकाणं दाखवायची असेल आपल्या परिसरातील, त्याच्याकरता एक उत्कृष्ट ठिकाण आहे. याशिवाय पिकनिकला जर आपण कौटुंबिक सहल जरी आपण घेऊन आलो या ठिकाणी तर दिवसभर आपला निवांत आपण या ठिकाणी राहू शकतो. असं हे ठिकाण आहे, रमणीय ठिकाण आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. नमस्कार.